मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार योजनेअंतर्गत अर्ज कसा करायचा. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे. त्यानंतर आपण या लिंकवर आल्यावर आपल्या राईट साईडला दिसत आहे की बांधकाम कामगार नोंदणी, तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला बांधकाम कामगाराचा 90 दिवसाचा दाखला जो आहे तर तो लागणार आहे. तर तो आपण ग्रामसेवक किंवा ठेकेदार जो असतो कॉन्ट्रॅक्टदार, तर त्याच्याकडून देखील घेऊ शकता. आता हे संपूर्ण घेतल्याच्या नंतर त्या आपल्याला घरातले सर्वांचे आधार कार्ड आणि आपलं रेशन कार्ड जे आहे तर त्या रेशन कार्डमध्ये जेवढे व्यक्तीचे नाव आहे ते सर्वांचे आधार कार्ड नंबर जे आहे तर ते लागणार आहे. आता बघू शकता या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला पुढे ज्या व्यक्तीच्या नावाने नोंदणी करायची आहे तर त्या व्यक्तीचा जो आधार कार्ड आहे तर तो या ठिकाणी फिल करायचा आहे आणि जो मोबाईल नंबर यासाठी द्यायचा आहे तर तो देऊन त्या ठिकाणी OTP देऊन पुढील पेज आपल्याला लगेच ओपन होईल. जी की ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला पुढील जी माहिती असणार आहे ती कशी भरायची हे बघणार आहोत आपण. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ज्या स्टेप आहेत जर त्या आपण फॉलो केल्या तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण जी आहे फॉर्म भरताना तर ते येणार नाही. आता बरेच सारे मित्र जे आहेत किंवा कामगार जे आहेत तर ते विचारतात की फॉर्म कशा प्रकारे भरायचा. असं पेज आपल्यासमोर ओपन झाल्याच्यानंतर आधार कार्डवर सुरुवातीचं पहिलं जे नाव आहे, त्यानंतर मधलं नाव, त्यानंतर आडनाव जे शेवटचं राहतं तर ते या ठिकाणी फिल करायचं आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीने जे नाव आहे तर 3 टप्प्यामध्ये भरायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे तर तो द्यायचा आहे. त्यानंतर जेंडर जे आहे सिलेक्ट करून घ्या आणि आधार क्रमांक जो आहे तर तो आपण सुरुवातीला फिल केला होता त्याच पद्धतीने या ठिकाणी येऊन जाईल. आला नाही तर आपण भरू शकता. त्यानंतर मॅरिड, अनमॅरिड, त्यानंतर आपल्याला जी जन्मतारीख आहे आधार कार्डवर दिलेली तर तीच जन्मतारीख या ठिकाणी टाकून घ्या. वर्ष टाकू नका, ऑटोमॅटिक आपलं वय जे आहे तर त्या ठिकाणी कॅल्क्युलेट होईल. त्यानंतर आपला आधारनुसार जो पत्ता असणार आहे तर तो पत्ता देखील आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. काही लँडमार्क असेल तर लँडमार्क, घर क्रमांक असेल तर घर क्रमांक, ज्या पद्धतीने आपल्या आधार कार्डवर पत्ता आहे तर तोच पत्ता या ठिकाणी द्यायचा आहे. आणि पत्ता वगैरे काही म्हणजे चूक करू नका. शक्यतो चूक जर झाली तर जे स्टेटस ॲप्रूव्ड येतं तर ते ॲप्रूव्ह होणार नाही. त्यानंतर आपल्या घराजवळ काही लँडमार्क वगैरे जे आपल्या आधार कार्डवर ज्या पद्धतीने असेल तर तो देखील या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा, तालुका हे सिलेक्ट करून घ्या आणि खाली आपल्याला कुटुंबाची माहिती द्यायची आहे. तर मी सांगितलं होतं की रेशन कार्डवर जेवढे व्यक्तींचे नाव आहे तर त्यांचे संपूर्ण जे आधार कार्ड जे आहे तर या ठिकाणी एक एक करून आपल्याला ॲड करायचे आहे. सर्वप्रथम जो व्यक्ती आहे कामगार तर त्याच्या आधार कार्ड टाकून त्याचं शिक्षण आणि त्याची जी माहिती आहे तर त्या ठिकाणी भरून घ्यायची आहे. त्यानंतर नॉमिनी कोणाला लावायचं ते नॉमिनी देखील सिलेक्ट करायचे आहे. असे एक एक करून आपल्या घरात साधारण 3 ते 4 जे व्यक्ती असतात तर त्यांचे संपूर्ण जे नाव आहे तर ते आपल्याला या ठिकाणी ॲड करायचे. त्यामध्ये त्यांची जन्मतारीख असो किंवा त्यांच्याशी जो बांधकाम कामगार आहे त्यांचं जे नातं असणार आहे तर ते नातं देखील या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. Son of, daughter of, husband किंवा मग फादर जे बी असेल तर त्या त्या स्टेटसनुसार आपण या ठिकाणी बघू शकता सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा जो आधार नंबर असणार आहे तर तो आधार नंबर देखील या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्याला सुरुवातीला बँक पासबुक अपलोड करण्यासाठी ऑप्शन नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला फक्त जे 90 दिवसाचा दाखला आणि बांधकाम कामगाराचं जे आधार कार्ड आहे तर तेच लागणार आहे.
आपण हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहात आणि आपण बांधकाम कामगाराचा जो अर्ज आहे तर तो केलेला आहे की नाही खाली कमेंट करायला विसरू नका. आता आपण या ठिकाणी ज्या व्यक्तीचं नॉमिनी नाव लावायचं आहे तर त्याच्यापुढे अशा प्रकारे नॉमिनी सिलेक्ट करून घेणार आहोत. नॉमिनी सिलेक्ट केल्याच्यानंतर त्याच्या पुढं जर नोंदणी केलेली असेल तर टिक करा, नसेल केलेली तर नका करू. नोंदणी ही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत केलेली आहे का तरच टिक करायची आहे, नाही तर नाही. त्यानंतर आपल्याला जी पुढील माहिती आहे तर ती स्टेप बाय स्टेप भरायची. आता पुढे येणार आहे आपल्यासाठी जे ठेकेदार किंवा जो बांधकाम कामगाराचा जो 90 दिवसाचा जो दाखला आहे तर तो दाखला आपण घेतला कोणाकडून आहे याची माहिती या ठिकाणी भरायची आहे आपल्याला. जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टदारकडून किंवा ठेकेदारकडून घेतला असेल तर ते सिलेक्ट करू शकता. त्यानंतर त्याच्यावरती लिहून दिलेलं काय आहे, तुम्ही ऑल टाईप ऑफ वर्कर आहात का कोणत्या टाईपचे वर्कर आहात ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर ज्या दिवशीपासून त्यांनी दाखला दिला आहे तर त्या दिवशीपासूनचे जे तारीख देखील या ठिकाणी टाकायची आहे खाली. पण सर्वप्रथम आपण हा दाखला घेतला कोणाकडून आहे तर हे सिलेक्ट करणे तर महत्त्वाचं आहे, ग्रामपंचायत का ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टदार ज्याला म्हणतो. त्यानंतर जावक क्रमांक त्याच्या उजव्या कोपऱ्यामध्ये वर दिलेला आहे तो जावक क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर त्या काम केलेले जो दाखला आहे तर तो दाखला कुठल्या महानगरपालिका अंतर्गत दिलेला आहे किंवा नगरपालिका अंतर्गत दिलेला आहे किंवा कोणत्या तालुक्याअंतर्गत काम केल्याचा दाखला आपल्याला जो आहे तर तो दिलेला आहे, तर ती संपूर्ण माहिती या ठिकाणी टाकायची आहे. जे की आपण वर बघू शकता, ज्या ठिकाणाहून आपण ग्रामपंचायत जर सही शिक्का घेतला तर तेच या ठिकाणी संपूर्ण माहिती खाली फिल करायची आणि दाखल्यावरती जो सही शिक्का असणार आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने क्लिअर दिसला पाहिजे. त्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी काम केलेला दाखला आहे तर त्याच्यात जिल्हा, तालुका, गाव वगैरे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे अपॉइंटमेंट घ्यायची बायोमेट्रिकसाठी तर त्यासाठीच आपल्या नजीकचं सेंटर सिलेक्ट करा आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर आपल्यासमोर बघू शकता 90 दिवसाचा दाखला आणि आधार कार्ड जे आहे तर ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. शक्यतो जो 90 दिवसाचा दाखला आहे तर तो क्लिअर दिसेल अशाच पद्धतीचा सही शिक्का घ्या आणि तोच या ठिकाणी अपलोड करा. त्या फाईलची साईज जी आहे तर ती साधारण 2 MBपर्यंत आहे मॅक्झिमम जी फाईल असणार आहे. तर आता आपण इथे डॉक्युमेंट जे आहे तर ते अपलोड करून घेतले आहे. त्यानंतर क्लिक टू व्हॅलिडेटवरती क्लिक करा आणि खाली जी तारीख आहे तर ती तारीख घ्यायची अपॉइंटमेंटसाठी. आता या लाल तारखा सोडून ज्या खाली तारीख दिसत आहेत सिलेक्ट करण्यासाठी तर त्यापैकी आपण जी डेट आपल्या सोयीनुसार असेल तर ती सिलेक्ट करून घ्या. आणि आपण जे सेंटर सिलेक्ट केलेलं आहे अपॉइंटमेंट सेंटर तर त्या ठिकाणी आपला बांधकाम कामगाराचा जो दाखला आपल्याला 90 दिवसाचा भेटलेला आहे किंवा आपण घेतलेला आहे तर तो दाखला, त्यानंतर आधार कार्ड, आपलं रेशन कार्ड आणि घरातील व्यक्तींचे आधार कार्ड जेवढे आपण या ठिकाणी भरले आहे तर ते संपूर्ण आधार कार्ड या ठिकाणी घेऊन जा. शक्यतो बाकीचे आधार कार्ड किंवा रेशन कार्डची गरज पडत नाही. 90 दिवसाचा दाखला आणि आता जे आपल्याला अपॉइंटमेंट लेटर निघणार आहे डेट सिलेक्ट केल्याच्यानंतर तर तेच या ठिकाणी देण्याची आवश्यकता असते.
तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती बघून घ्या आणि अपॉइंटमेंट तारीख घेतल्याच्या नंतर आपल्याला जी खाली अपॉइंटमेंट लेटर भेटणार आहे तर ते डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढा आणि ज्या दिवशीची अपॉइंटमेंट आहे त्यावरती डेट देखील येणार आहे, ॲड्रेस येईल आणि आपण आपल्या नजीकच्या सेतू बांधकाम कामगार सेतूमध्ये जाऊन जे बायोमेट्रिक आहे तर ते कंप्लीट करून घ्या. काही दिवसामध्ये आपला स्टेटस ॲक्सेप्ट येईल. त्यानंतर पुढील प्रक्रिया आता पुढील व्हिडिओमध्ये बघू, ज्यामध्ये भांडे किट, त्यानंतर सेफ्टी किट संपूर्ण माहिती भेटेल.